आणि माझ्या बरोबर आई नीट बघ, बायको आहे ती माझी.
अरे तू नीट बघ, ती साली आहे तुझी साली, सरिता आहे सरिता.
काय झालं वहिनी साहेब, काय झालं? अरे तुम्ही असे गुप्प का माना का? काहीच का बोलत नाही? तुमचे तोंड काही शिवले का? सरिता, सरिता बेटा, मला सांग, मला सांग, मी तुझा मामा आहे. काय झालं? कशाची आरडाओरड चालू आहे इथं?
मामा, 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 जिजून माझ्यावर
काय केलं, काय केलं जिजूने?
जिजूने माझ्यावर बलात्कार केलाय.
सरिता!
अरे कसला गोंधळ चाललाय?
गोंधळ नाही पाटील, तुमच्या घराण्याची गीता वाचन चालू आहे इथं.
अरे म्हणायचं काय आहे तुला?
या या तुमच्या मुलांनी माझ्या भाचीवर अतिप्रसंग केलाय आणि माझ्या भाचीची अब्रू लोटली आहे. अरे आम्ही गरीब असलो म्हणून काय झालं?
खबरदार माझ्या पोरावर असले घाणेरडे आरोप लावला. अरे माझा मुलगा पाक आहे, पाक. माझा विश्वास आहे माझ्या मुलावर.
असं मग विचारा, विचारा त्यालाच.
देव, अरे मी काय ऐकतोय? अरे तू बोलत का नाहीस?
अहो, तो काय बोलणार?
खोट आहे हे सगळं, खोट आहे. अरे माझ्या मुलाला बदनाम करण्याचा कोणाचा तरी षडयंत्र आहे. अरे पुरावा काय आहे तुमच्याकडे?
पुरावा मी आहे, तुमची पत्नी आणि देवची आई. हे सर्व कृत्य मी माझ्या डोळ्याने बघितलं आहे. मला लाज वाटते ह्या असल्या मुलाची आई म्हणायला. हे ह्या सारं सारं घडलं आहे तुमच्या लाडक्या कुलदीपकामुळे. अहो अहो ह्या तुमच्या लाडक्या कुलदीपकामुळेच आमच्या घरात नाक कापलं गेलं. हो, ह्या वाड्याची ह्या वाड्याची इज्जत सुद्धा टांगल्या जाईल. हे ह्या गावातील लोक तोंडात शेण घालते, शेण. गावामध्ये वर तोंड करून चालण्याची सुद्धा लायकी राहिली नाहीये ह्या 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 आपल्या लाडक्या मुलामुळे.
ओरडू नका. अजूनही तुमच्या घराची इज्जत साबूत आहे. अरे जे चार भिंतीच्या आत घडलं ना ते चार भिंतीच्या आतच राहू द्या.
रोकडे, तुला म्हणायचं काय?
सरिताशी देवच लग्न. पाटील आवाज खाली. आता फक्त आम्ही बोलायचं आणि तुम्ही गोगमाने ऐकायचं. जर मी मनात आणलं ना तर या तुमच्या मुलाला देवला तुरुंगात टाकू शकतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, अशा आरोपींना पोलीस फाशीची शिक्षा सुद्धा देऊ शकतात. म्हणूनच म्हणतो, अरे हे जे वाड्याच्या चार चौकडीत घडलंय ना ते इथंच राहू द्या, बाहेर पडू देऊ नका.
नाही बाबा, हा अन्याय आहे माझ्यावर. मी जाणून बुजून नाही केलं हे सगळं.
हे बघ देव, अरे केलेल्या चुकांवर पांघरून घालता येत नाही. हा, तुला सरितेच्या गळ्यात मंगळसूत्र घालावंच लागणार आहे.
अरे आई, तू समजून का बरं घेत नाही ग?
तू गप्पा बैस, तू जास्त तर शहाणपणा शिकवू नकोस मला. अरे प्रश्न तिच्या तिच्या जीवनाचा आहे, तिच्या आयुष्याचा आहे. अरे असे पातक कृत्य करण्याअगोदर विचार करायला हवा होतास.
सांग, का फसवलीस मला तू? तू मला सावध का बरं केलीस नाही? अगं तू माझ्या पाठीत सुरा भोकून माझा खून का बरं केली नाही? मला सांग, कसं घडलं हे सगळं?
अंधारलेल्या वाटेवर चालणाऱ्या अंधाराला विचारता तुम्ही? आम्ही आम्ही जमिनीवर धडपडणारे किडे आहोत. सर्व भक्षकांची नजर आमच्यावर असते.
बेटा, बेटा सरिता रडू नकोस.
कौशल्या, जा मंगळसूत्र घाल घेऊन ये.
नाही बाबा.
राधा कुठं आहे? अरे तिला सुद्धा कळायला हवं, नाही तर उद्या काही.
काही गरज नाही तिला सांगण्याची, काही गरज नाहीये. ती मंदिरामध्ये गेली आहे. ती येण्या अगोदरच आपण हे लग्न उरकून घेऊ, नाहीतर फालतू ह्या गारा गावामध्ये आणि घरामध्ये गोंधळ घालेल ती.
बरोबर आहे, बरोबर आहे वहिनी साहेबांचं.
हे घे मंगळसूत्र आणि बांध तिच्या गळ्यात.